उदयनगर पाचपाखाडी येथे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून गणेशोत्सवाची सुरुवात केली. फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित न राहता या तरुणांनी सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला झेंडा रोवला. त्यामुळेच सेहेचाळीस वर्षापूर्वी लावलेला नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा वेलू गगनाला भिडलाय. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जातो. यावर्षी विष्णू दशावतार साकारणाऱ्या ठाण्याचा राजा अर्थात नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं सन एकोणीसशे एकोणऐंशीपासून शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला काश्मीरमधील चरार ए शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्य लढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी कलाकृती, युवा शक्ती, गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुफा मंदिर, पार्वती महाल, राजस्थानी कलाकृतीचं दर्शन घडवणारा महाल, जोधा अकबर महालाची प्रतिकृती, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून केवळ राज्यातच नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोहोचवली आहे. ही परंपरा पोहोचवत असतानाच या मंडळाचे प्रमुख सल्लागार माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सामाजिक कार्यामध्येही आपला ठसा उमटवत आहे. राज्यात निर्माण झालेली आपत्ती असो की गोरगरीब आदिवासी समाजाच्या अडीअडचणी असो, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या असोत की आरोग्य शिबिर असोत, मंडळाचे कार्यकर्ते हिरिहिरीनं पुढे येऊन स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देत असतात. मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, खजिनदार दीपक भांगरथ आणि त्यांचे सहकारी गेले अनेक वर्ष सामाजिक समता, सर्वधर्म समभाव याच संकल्पनेवर प्रबोधनाचा वारसा पुढे नेत आहेत.